ते आहे रेकॉर्ड होतं ना रेकॉर्डिंग.
थांब, त्याच्या लावू द्या ना ते. तो रेडी म्हण, मग आम्ही करू.
रेडी.
चालू झालं ना.
हो.
वझर सरकटे येथील डी पी एक पंधरा दिवस झाले जळाला होता आणि त्या संदर्भात माननीय आमदार श्री लोणीकर साहेब यांना मी फोन केला आणि भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी मठपती साहेबांना फोन करून सांगितलं, वझर सरकटेमध्ये डी पी कधी देणार? साहेब म्हणाले पाठवून देतो. माननीय आमदार साहेब यांच्या आदेशानुसार काल डी पी आमच्या गावामध्ये आला आणि आज सुरळीत लाईट चालू झाली. याबद्दल आम्ही गावकरी तसेच इलेक्ट्रिक बोर्डाचे आभार व्यक्त करतो आणि आमदार साहेबाला धन्यवाद देतो. थांब. तसेच आमच्या गावचे उपसरपंच सुनील नागरे हे दोन शब्द बोलतो.
गेली आठ ते दहा दिवस झाले आमच्या गावची लाईट बंद होती. इलेक्ट्रिक प्रॉब्लेममुळे डी पी जळाला होता आणि माननीय भाऊंना आम्ही त्या संदर्भात फोन केला. भाऊने आमच्या विनंतीला मान देऊन इलेक्ट्रिक बोर्डांना त्या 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 अधिकाऱ्यांना फोन करून भाऊंनी आम्हाला जो शेतकरी अडचणीत असताना, आम्ही सर्व कठीण परिस्थितीत असताना अशा आजच्या दिवशी आम्हाला गावाला लाईट उपलब्ध करून दिली. माननीय भाऊंचे आम्ही माननीय भाऊंचे आम्ही शतशः आभार व्यक्त करतो, भाऊंना धन्यवाद देतो. तसे इलेक्ट्रिक बोर्डांना पण त्यांना पण आम्ही धन्यवाद देतो.
बोलायचं सरांना.
तुला कळतं का भाषण रे?